हो ना.
ए सुन बाई, तुला नांदेडून इथं बाता ठोकायला बोलवली नाही हा, काम करायला बोलवले, कर काम.
अहो सासूबाई, मी करू शकत नाही, मला खूप करू वाटायले, पण हे बघा मी नेल आर्ट केले ना, दोन चार हजार रुपये देऊन नेल आर्ट केले.
ए पिंकी, जाय ते आपलं नेलकटर राणा आणि जे नका काप बरं जाय.
अहो सासूबाई, करू लागते की तसंच करू लागते.
अगं लक्ष्मीसाठी फुलोऱ्यामध्ये हे की नाही फणी करतात, कर बरं. तसं काय करायचं ते फणा हाणायचं त्याला?
फनी इरिटेडच व्हायले ना साडी घातल्यामुळे, मला तिथे सवय नाही, मी तिथे शॉर्ट ड्रेसेस घालते ना, थोडंसं इरिटेड व्हायले.
बाई, आपल्या गावाकडे इथं काही जमणार, जगामगा मला बघा गुणानं कर इथं. गावाकडे साडीच घालावं लागते. ते शंकरपाळ्याचं पान हे कर बरं, कट कर बरं ते शंकरपाळे. ए ते का ना करायचं ते नका.
मला चाकूची गरज नाही, नको कशाला केलीस मी हे वाढीली तर चार हजार रुपये देऊन. हे बघा कशा शंकरपाळ्या करून दाखवते तुम्हाला.
माय माय गे, पोरगी तर काही करते ग माय.
हे बघा सासूबाई, झाली शंकरपाळी.
हे तर पोरगी काही करते ग माय, माणसं इथं दुखण्यानं पडते की. होय बाजूला सरक तू, उठ बरं. ए डुलक्या देऊ नको की, चाचणी बाकी आहे आणखी. हा
चाचणी?
तुला चाचणी दाखवतो आणि सगळं दाखवतो, चल उठ.
माय गॉड, हे माझ्या आईकडे ना सगळं रेडीमेड राहतात, असं करत बसत नाहीत आणि रात्र वाया घालवत नाही.
बक्कळ माहेरचं भूषण सांगणं झालं आता बस. चल ते गुणान ते शेवतळ रील्स बघत बसते इथं बारापर्यंत, सांगाली रात्र घालून.